श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दत्त जयंतीचा पर्व लवकरच जवळ येत आहे. म्हणजे दत्त जयंती उत्सव हा आपल्या स्वामी भक्तांसाठी जणू काही दिवाळीच असते. कारण दत्त जयंती दिवशी आपल्याला खूप काही सेवा करायची असतात, खूप काही उपाय करायचे असतात आणि भगवान दत्तात्रयांचं नामस्मरण करायचं असतं. दत्त जयंतीपर्यंत अशा कोणत्या सेवा आपण करू शकतो? सगळ्यांनाच मोठ्या सेवा जमतील असं नाहीये. काही जण पूर्ण सारामृताचे पठण करत आहेत, काही जण अशा वेगवेगळ्या प्रत्येक जण सेवा करत आहेत. आणि स्वामी महाराजांची म्हणजे आपल्या महाराजांची कोणतीच केलेली सेवा कधीच वाया जात नाही. नुसतं तुम्ही दिवसातनं एकदा हात जोडून महाराजांसमोर बसा आणि श्री स्वामी समर्थ आणि महाराज मी निघालो आहे, लक्ष असू दे, एवढं जरी म्हटलात तरी सुद्धा महाराज तुमच्यावर कृपा दर्शवतात. असं बिलकुलही नाहीये की महाराजांना खूप वेगवेगळे नैवेद्य, खूप वेगवेगळं काही दाखवलं किंवा अगदी अख्खं अख्खं सारामृत रोज वाचलं किंवा खूप काही वेगवेगळ्या सेवा केल्या म्हणूनच सगळं होतं असं मुळीच नाहीये. तर महाराज हे प्रत्येक भक्ताला, जो अगदी त्यांचं नाव वर्षातून एकदा जरी घेत असेल तरी प्रत्येक भक्तावर स्वामी महाराजांची आपल्या कृपा असते. कारण त्यांना माहित आहे की कोणताही भक्त मुद्दामहून असं नाही करणार. ज्याला वेळ आहे, ज्याला कामातून वेळ मिळतो, तेवढ्या त्या 2 मिनिटात महाराज हे नाव आपल्या तोंडामध्ये निघतंच. माझं तर उठता बसता झोपता कुणाला काही सांगताना स्वामी आहेत, स्वामी आहेत, स्वामी आहेत असं दिवसातून 1000 वेळा तरी माझ्या तोंडातून ते नाव निघतं आणि तुमच्याही निघत असेल याची मला खात्री आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच तोंडामध्ये महाराजांचं नाव नाही असा एकही दिवस जात नसेल किंवा महाराजांच्या चरणी आपण मुजरा केला नाही असा आपला म्हणजे माझा सुद्धा एकही दिवस जात नाही की दोन्ही वेळेस एकदा झोपताना आणि एकदा पूजा केल्यावर त्रिवार मुजरा स्वामींना या मुद्रेमध्ये केल्याशिवाय दिवसाचा सुरुवात आणि रात्रीचा शेवट कधीही होत नाही. खूप बरं वाटतं जेव्हा महाराजांसमोर आपण नाक घासतो, इतकं इतकं काहीतरी वेगळं भावना व्यक्त होतात जेव्हा नाक घासतो की महाराज तुमच्या पुढे आम्ही खरंच शून्य आहोत. महाराजांपुढे कुठलीच शक्ती, कुठलीच वाईट शक्ती काहीही येऊ शकत नाही. इतकी महाराजांच्या सेवेमध्ये ताकद आहे. महाराजांची जिथं सगळं काही संपतं, शास्त्र संपतं, जिथं सगळ्या विद्या सगळं काही संपतं, तिथं आपल्या महाराजांची शक्ती आणि सेवा उपयोगी पडते. म्हणून सेवेचा नेहमी बॅलन्स भरपूर ठेवा, सेवा करा, सेवेकरी व्हा आणि सेवेकरी जोडा. ही 3 वाक्य नेहमी लक्षात ठेवा. सेवा करा. आता ज्या मी सेवा सांगते त्या ऐका, ऐकून त्या सेवा स्वतः करा, दुसऱ्यांना व्हिडिओ शेअर करा, दुसऱ्यांनाही या सेवा करायला सांगा. ज्यांच्याकडे स्वामी मूर्ती नाही, ज्यांच्याकडे स्वामींचा फोटो नाही आणि ज्यांची परिस्थिती नाही, अशा एका घराला तुम्ही नेहमी मूर्ती किंवा फोटो घेऊन द्या, त्यांना सारामृत घेऊन द्या, त्यांना आपल्या या आपल्या स्वामी सेवेचं महत्त्व समजावून द्या आणि बघा की तुम्ही एक एक स्वामी सेवेकरी वाढवाल तेवढा तुमच्या आयुष्यात किती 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 जास्त फरक पडतो ते. खरंच स्वामी महाराजांची आपल्या सेवेची महती सांगेल तेवढी कमी आहे. कारण महाराजांची सेवा मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही अगदी दिवसातून एकदा श्री स्वामी समर्थ महाराज लक्ष असू दे म्हटलात ना तरी सगळं काही आलं. कुठेही जाताना, कुठून आल्यावर महाराजांना भेटा, त्यांनाही बरं वाटतं. त्यांनाही खूप अपेक्षा असते आपल्या भक्तांकडून की ते आपल्याला विचारतील, आपलं नाव घेतील. त्यांना चांदीचे दागिने, त्यांना सोन्याचे दागिने, त्यांना हार, फुलं, पेढे यातलं काहीही नको आहे. अगदी खरं सांगते की माझी तर कित्येक वेळा आता इथं फ्लॅटमध्ये मला फुलं मिळत नाहीत, बिन फुलांची पूजा करते, कारण मला माहितीये महाराजांना काही नको असतं. दोन हात भक्तिभावाने जोडा, हृदयात भक्ती साठवा, डोळ्यात मूर्ती आठवा आणि महाराजांची सेवा करा. बघा किती प्रसन्न वाटतं ते. असेल तर नक्की करा. महाराजांना मी रोज चंदन लावते, हिनाचा अत्तर लावते, हे सगळं करते. आपल्या आवडीनुसार, आपल्या हौशीनुसार, आपल्या भक्तीनुसार आपल्याला जे जे जमेल ते ते करायचं. मात्र काहीच नाही जमलं तर मी तुम्हाला नेहमी सांगते की सारामृतातले 3 अध्याय सारामृत अमृत आहे ते आपल्यासाठी, स्वामी भक्तांसाठी अमृत आहे. सार अमृत म्हणजे सारामृत, लक्षात ठेवा तुम्ही. आपल्यासाठी ही एक पर्वणी आहे की आपण जर रोज 3 अध्याय, 11 माळी जप आणि 1 वेळा तारक मंत्र केलात तर तुमच्या आयुष्यातले निम्मे प्रॉब्लेम, निम्म्याच्या वर प्रॉब्लेम असेच कमी होतील. कारण या 3 सेवेंमध्ये ही आपल्याला केंद्रात दिलेली आणि नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेली सेवा तर आहेच आहे, शिवाय एवढ्या सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सेवेचा जो पुण्याई असते ना ती वाढते आणि सेवेची पुण्याई कुठेही उपयोगी पडते. जेव्हा आपण खूप मोठ्या संकटात असतो आणि आपण थोडक्यात वाचतो, एखाद्या ऍक्सिडेंटमधून, एखाद्या आजारपणातून, कुठल्याही क्षेत्रात आपल्याला आपण असं म्हणतो बघा, काय चमत्कार झाला माहित नाही पण मी वाचले, तिथं असतात स्वामी. काय झालं माहित नाही पण माझ्यावरचं संकट टळलं, ते असतात स्वामी. स्वामी महाराजांच्या कधीही भक्तीमध्ये मीपणा करू नका. मी म्हणजे मी करते, मी करते, मी करते नाही. आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपल्याला स्वामी सेवेकरी जोडायचे आहेत. ही जेव्हा भावना ठेवाल तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये आणि माझ्या आणि सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये इतका बदल घडेल की लक्षात ठेवा. आता हे बघा, काही गोष्टी असतात, मला असेही कमेंट येतात की ताई मी सेवा केली, माझे मिस्टर वारले, यामध्ये आपल्या महाराजांचा काही दोष आहे का? तर बिलकुल नाही. मरण हे अटळ आहे आणि ते प्रत्येकाला, प्रत्येक स्वामी भक्ताला एक ना एक दिवस येणार आहे. नवरा बायको हे असं नातं आहे की एकाला आधी जायचंच आहे, मग तो नवरा असू देत किंवा बायको असू दे, एकाला आधी जायचं आहे. जोडी ही फुटणारच आहे, आज ना उद्या या गोष्टी संपणारच आहेत. या शाश्वत नाहीत, या क्षणिक आहेत. कोणतंही सुख हे क्षणिक आहे, मात्र महाराजांचं नाव आपण मरेपर्यंत घेऊ शकतो. माझ्याही आयुष्यात ज्या घटना घडल्या, मला लोक विचारतात की तुम्ही तुमचे सेवा, तुम्ही एवढे सेवा करता, तुम्ही एवढे उपाय करता, मग तुमच्या आयुष्यात असं का घडलं? त्याचंही उत्तर तुम्हाला देते. कारण महाराजांसाठी जे योग्य असतं ते ते आयुष्यात ठेवतात आणि महाराजांना जे वाटतं की आता हिच्या आयुष्यात हे अयोग्य आहे, यातून काहीतरी वेगळं घडणार आहे, तेव्हा महाराज त्या व्यक्तीला आयुष्यातून अलगद काढूनही टाकतात. आणि त्यात सुद्धा काहीतरी त्यांचा संकेत दडलेला असतो, तो फक्त ओळखला पाहिजे. काही ना काही संकेत असतो. असं नाही की माझी सेवा कमी पडली, माझे उपाय कमी पडले, बिलकुल नाही. माझा महाराजांवर पूर्ण विश्वास आहे की त्यांनी जो काही निर्णय माझ्या भावी आयुष्यासाठी घेतला असेल, माझ्या मुलांसाठी घेतला असेल, तो 100% खात्रीनं चांगला असेल. त्यामुळे मी माझंही आयुष्य संपूर्ण स्वामींवर सोडून दिलेलं आहे आणि माझ्या आयुष्यात ज्या काही घटना घडत आहेत, घडणार आहेत, पुढच्या आयुष्यात घडतील, त्या सगळ्यावर महाराजांचं लक्ष असेल याची मला शाश्वती आहे. आता दत्त जयंतीपर्यंत आपल्याला काय सेवा करायची आहे, तर पूर्ण सारामृत ज्यांना जमत आहे त्यांनी संपूर्ण सारामृत, कुठलाही संकल्प करू नका. मी तुम्हाला सांगते, एक वर्ष असं करा की कुठलाही संकल्प करू नका, फक्त सेवा करा. महाराजांचं सारामृत रोज 3 अध्याय वाचा, नाही ना वेळ रोज 1 अध्याय वाचा, वेळ आहे रोज 7 अध्याय वाचा, 3 दिवसाला 1 पारायण करा, वेळ नाहीये रोज 3 अध्याय वाचा आणि 7 दिवसाला 1 सारामृत पूर्ण करा. कुठल्याही ह्याच्यात अडकू नका. आकड्यामध्ये म्हणजे की एवढ्या अंकामध्ये मला ही सेवा करायची नाही. महाराजांना 2 ओळी वाचा, पण त्या इतक्या आतून वाचा की ती हाक तुमची जी आहे ती महाराजांपर्यंत पोहोचली पाहिजे. तळमळीने जो स्वामी भक्त महाराजांना बोलवतो त्यांच्या मदतीसाठी महाराज कोणत्याही रूपात धावून जातात. हा आत्तापर्यंतचा मला इतक्या वर्षातला अनुभव आहे की माझ्या प्रत्येक अडचणीला, काल मला खूप मोठी अडचण असती आणि आज ती अडचण पार पडलेली असती, कारण महाराज माझं कधीही बोट सोडत नाहीत आणि मी त्यांचे चरण कधीही सोडत नाही. आणि खरंच आपला विश्वास हवा आपल्या स्वामी भक्तीवर. दत्त जयंतीपर्यंत सारामृताची सेवा करू शकता. त्याचप्रमाणे गुरुचरित्रातला 9वा अध्याय रोज पठण करू शकता, गुरुचरित्रातला 14वा अध्याय रोज पठण करू शकता आणि गुरुचरित्रातला 18वा अध्याय रोज पठण करू शकता. यापैकी काही नाही जमलं, रोज एक श्री स्वामी समर्थ आणि ओम द्राम दत्तात्रेय नमः, ओम द्राम दत्तात्रेय नमः, दत्तात्रेय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. हेही नाही जमलं, 11 वेळा रोज तारक मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थांची तुम्हाला जपाची करायची आहे. आणि जपमाळ नसेल तर 10 मिनिटं जप करायचा आहे. झोपता, उठता, बसता, चालता, फिरता, स्वयंपाक करताना, ऑफिसला जाताना, डबा खाताना कधीही सेवा करा. सेवेला मोलमाप नका करू. मी तुम्हाला वारंवार सांगते, मी कधीही तुम्हाला मोठ्या मोठ्या सेवा देत नाही, कारण त्या जमत नाहीत. आपण 2 दिवस करायला बघतो, तिसऱ्या दिवशी खंड पडतो. म्हणून सेवा अशी निवडा जी तुमच्याकडून चालता उठता बसता फिरता झाली पाहिजे. सारामृत एक गोष्ट अशी आहे बघा, जी तुम्ही अगदी बेडवर बसून जरी वाचलीत ना, लहान मुलं आहे कडेवर घेऊन त्याला पाजताना जरी वाचलीत ना तरी काही होत नाही, कारण सारामृताला कोणतेही नियम नाही आहेत. त्यामुळं अशा सेवा करा ज्या तुम्ही कुठंही कधीही करू शकता. नामस्मरण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काय लागतं हे करायला मला सांगा. पैसे लागतात, वेळ लागतो, मेहनत लागते, काही लागत नाही. एवढे 3 शब्द श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ एवढं जरी तुम्ही रोज केलं तरी तुमच्या पदरात स्वामी भरभरून देतील. तुमची ओंजळ कमी पडेल, तुमची झोळी कमी पडेल, इतकं महाराज तुमच्या पदरात टाकतील. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. असे व्हिडिओ आवडतात तुम्हाला मला माहिती आहे. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.